देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली गेल्या अकरा वर्षात भारताने सर्वच क्षेत्रात उल्लेखनीय प्रगती केली आहे. या पार्श्वभूमीवर आमदार विक्रांत पाटील यांच्या संयोजनातून पनवेलमध्ये 'बुद्धिजीवी प्रभावी व्यक्तिमत्त्व संमेलन' आयोजित करण्यात आले होते. हे संमेलन भाजपचे प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली आणि भाजपच्या महाराष्ट्र प्रदेश महामंत्री माधवी नाईक, माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत शहरातील विरूपाक्ष मंगल कार्यालयात संपन्न झाले. या संमेलनात भारताने गेल्या अकरा वर्षात घेतलेली विकासाची वाट आणि पुढील दिशा यावर सखोल चर्चा झाली. उपस्थित मान्यवरांनी या काळात झालेल्या बदलांचा आढावा घेतला आणि भविष्यातील अपेक्षा, संधी आणि जबाबदाऱ्या यावर आपले विचार मांडले. देशाच्या प्रगतीमध्ये प्रत्येक जबाबदार नागरिकांची भूमिका महत्त्वाची असल्याचे यावेळी ठामपणे व्यक्त करण्यात आले. या कार्यक्रमाला आमदार प्रशांत ठाकूर, आमदार विक्रांत पाटील, कोकण म्हाडाचे माजी सभापती बाळासाहेब पाटील, उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, जिल्हा उपाध्यक्ष जयंत पगडे, जिल्हा चिटणीस भाजप ब्रिजेश पटेल, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, पनवेल मंडळ अध्यक्ष सुमित झुंजारराव, पनवेलमधील सुप्रसिद्ध डॉक्टर गिरीश कुणे, माजी नगरसेवक ॲडव्होकेट मनोज भुजबळ, हरेश केनी, सिद्धार्थ बाठिया, गौरव जोशी यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते.
खऱ्या अर्थानं आपण सगळेजण मागच्या अकरा वर्षामध्ये या देशामध्ये जे काही वातावरण अनुभवतोय, दोन हजार चौदाला जेव्हा या देशामध्ये पंतप्रधान नरेंद्रजी मोदी नावाचं एक वादळ त्या ठिकाणी भोंगावताना आपल्याला दिसलं आणि निवडणुकीपूर्वी चित्र स्पष्ट होतं की अबकी बार मोदी सरकार हे आता कोणी रोखू शकणार नाही, हे चित्र स्पष्ट झालेलं होतं. कारण अनेक होती, कारण दोन हजार चौदा पूर्वीची एकंदरीत राजकारणाची आणि देशाच्या एकंदरीत व्यवस्थेची झालेली बजबज ही एका बाजूला, आणि मग अशा वेळेला कुणीतरी असं व्यक्तिमत्व पाहिजे की जो या देशाला अंधकाराकडून उजेडाकडे घेऊन जाऊ शकेल, आणि त्यावेळेला मग चेहरा कोण, तर केवळ एक नरेंद्रजी मोदी ही आस आपल्या सगळ्यांची त्या ठिकाणी लागलेली होती. आणि त्यामुळे चित्र अगदी स्पष्ट होतं, निवडणुकीपूर्वीच आपल्याला त्या ठिकाणी अंदाज आला होता की यावेळेला नरेंद्रजी मोदींची या देशाला गरज आहे. आणि त्यामुळे दोन हजार चौदाचे ते सगळे दिवस आणि दोन हजार पंचवीस ला आज या सभागृहात आपण बसलोय, गेल्या अकरा वर्षामध्ये या देशामध्ये अभूतपूर्व असे बदल झालेले आहेत. आणि त्यामुळे या सगळ्या बदलांचे साक्षीदार जर आपण असू, समाजातली प्रभावी व्यक्तिमत्व म्हणून जर का या सगळ्या गोष्टीला आपण साक्षीदार म्हणून सामोरं गेलेलो असू, तर त्या गोष्टी फक्त आपण समजून घेऊन चालणार नाही.
जर का देशाचा एखादा पंतप्रधान जो ही व्यवस्था बदलण्याचा प्रयत्न करतो, या व्यवस्थेला एक वेगळा चेहरा देण्याचा प्रयत्न करतो, स्वातंत्र्यानंतर साठ साठ वर्ष देशाचं वाटोळं करण्याचा प्रयत्न एका बाजूला झाला आणि त्यानंतर या देशाला, या भारत मातेला मातेचा दर्जा देऊन आमची भारत माता परमवैभवावरती गेली पाहिजे हे स्वप्न बघून जर का एखादा व्यक्ती काम करणार असेल तर समाजातल्या प्रत्येक प्रभावी व्यक्तिमत्वाचं हे काम आहे की आपण त्यांच्या मागे ताकदीनं उभं राहिलं पाहिजे. आणि मग ताकदीनं उभं राहणं म्हणजे काय, तर जे ते करताय ते आपल्याला जनसामान्यांपर्यंत खाली घेऊन जावं लागणार आहे. हा जो काही बदलाव आहे तो बदलाव समजून घ्यावा लागणार आहे. जे चांगलं झालं त्याचं कौतुक करावं लागणार आहे. जे काही राहिलं असेल ते आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींपर्यंत आपल्याला पोहोचवावं लागणार आहे. शेवटी नरेंद्रजी मोदींचे जेव्हा आम्ही सैनिक आहे, त्यांचे जेव्हा कार्यकर्ते आहे, त्यांचा आदर्श ठेवून जेव्हा आम्ही काम करतो तेव्हा त्यांच्या सगळ्या कामकाजामध्ये एखादी गोष्ट जर का स्थानिक स्तरावरती कुठे बाजूला राहत असेल तर ती पूर्ण करण्याची जबाबदारी आणि कर्तव्य मंचावर बसलेल्या आमच्या सगळ्यांचं आहे. आणि त्यामुळे ते सगळे विषय आपल्यासारख्या प्रभावी व्यक्तिमत्वांच्या माध्यमातून आमच्यापर्यंत येतील ही अपेक्षा आमची आपल्याकडनं आहे. आणि त्यामुळे आजचा हा संवादाचा घाट आम्ही या ठिकाणी घातलेला आहे. आपल्या सगळ्यांचं या कार्यक्रमात मी स्वागत तर केलेलंच आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याकडनं असलेली अपेक्षा सुद्धा मी आपल्यासमोर बोलून दाखवलेली आहे. पण जर का ही अपेक्षा पूर्ण करायची असेल, जनसामान्यांपर्यंत हा विषय घेऊन जायचा असेल तर नक्की अकरा वर्षात मोदी सरकारने केलं काय हे आपल्याला सुद्धा थोडं समजून आणि उमजून घेण्याची गरज आहे. म्हणजे आपल्या डोळ्यासमोर चित्र स्पष्ट असलं पाहिजे की दोन हजार चौदा पूर्वीचा भारत आणि दोन हजार चौदा नंतरचा भारत हा बदल नक्की काय आहे, कशा पद्धतीनं दोन हजार चौदा नंतर या भारतामध्ये चित्र बदललेलं आहे. म्हणजे दोन हजार चौदा पूर्वी आपण साक्षीदार आहात की जेव्हा टीव्ही लावला टीव्ही लावला चॅनल बदलला तर कुठलाही चॅनल असेल, न्यूज काय असायच्या, टू जी स्पेक्ट्रम घोटाळा, कॉमनवेल्थ घोटाळा, घोटाळ्याचे आकडे किती, एक लाख एकाहत्तर हजार करोडचा कोळसा घोटाळा, एक लाख एक्क्याण्णव हजार करोडचा त्या ठिकाणी कॉमनवेल्थ घोटाळा, त्या ठिकाणी बोफोर्स घोटाळ्यापासून घोटाळ्यांची मालिका त्या ठिकाणी सुरू होती. जनसामान्यांना कदाचित ते आकडे लिहिता येणार नाही अशा प्रकारचे घोटाळे करण्याचं काम टू जी स्पेक्ट्रम असेल, अन्य घोटाळे असतील, चारा घोटाळा असेल, अशा घोटाळ्याच्या माध्यमातून आपल्या घामाचा कमवलेला पैसा लुबाडण्याचं काम त्यावेळेला सुरू होतं. आणि मग अशा वेळेला संपूर्ण जगभरात भारताची एक प्रतिमा जी झाली होती, भारत ना भारत म्हणजे भ्रष्टाचारी राज्यकर्त्यांचा देश, ही प्रतिमा त्या ठिकाणी तयार झाली होती. मग ही प्रतिमा बदलायची असेल तर त्या ठिकाणी कुणीतरी हे शिवधनुष्य पेलण्याची गरज होती. दोन हजार चौदा नंतर आपण बदलाव बघितला की पूर्वी भ्रष्टाचारी राज्यकर्त्यांचा देश म्हणून ओळख आपल्याला असलेला भारत, मोदीजींनी सांगितलं की हा देश माझी माता आहे आणि त्यामुळे न मैं खाऊंगा न किसी को खाने दूंगा या भूमिकेतून काम करणारे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आपण बघितले. आणि म्हणून गेल्या अकरा वर्षात भ्रष्टाचार तर सोडा, पण भ्रष्टाचाराचा एक साधा आरोपही कोणी करू शकलं नाही. इतकं स्वच्छ सरकार देण्याचं काम तुमच्या माझ्या प्रधानमंत्र्यांनी करून दाखवलं, त्यासाठी त्यांचं कौतुक केलं पाहिजे.
खरं तर आपण सर्व पनवेलकर एका अर्थानं एक नवं ट्रान्झिशन या देशाचं जे होत आहे त्याचे छोट्या स्वरूपामध्ये पनवेल आणि परिसरामध्ये आपण सर्वजण साक्षीदार आहोत. आणि त्यामुळे गेल्या दोन हजार चौदा पासून अकरा वर्षामध्ये हा देश कसा बदलत गेलाय हे तर आपण प्रत्यक्षरित्या देशभरामध्ये जाऊन पाहिलं असेल, प्रत्यक्षरित्या आपण टेलिव्हिजन असेल किंवा वर्तमानपत्राच्या माध्यमातून सुद्धा ते काही अंशी अनुभवतोय. पण त्याच वेळेला आपल्या पनवेल आणि परिसरामध्ये झालेले बदल हे जरी आपण पाहिले की जो विमानतळ वर्षानुवर्ष ज्याची चर्चा चालू होती तो विमानतळ आता अवघ्या काही महिन्यांमध्ये खुला होईल आणि त्या माध्यमातून संपूर्ण जगाशी हे आपण जोडले जाणार आहोत. एकीकडे आपण पाहतोय की वेगवेगळ्या रस्त्यांचं जाळं या विमानतळाच्या मुळे या सगळ्या परिसरामध्ये जोडलं जात आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबईला रायगड जिल्ह्याशी जोडणारा अटल सेतू बनतो काय आणि त्या माध्यमातून मुंबई आपणा सर्वांना कधी नव्हे इतकी जवळ येते काय हे सुद्धा ट्रान्झिशन आपण प्रत्यक्षरित्या रोजच्या रोज अनुभवतो आहोत. अगदी कालची बातमी आज वर्तमानपत्रात आपण पाहिली असेल, कदाचित आपण यूट्यूब वरती पाहत असाल की हे एअरपोर्ट पासून हाकेच्या अंतरावरती काल एका एज्यू सिटीचं लॉन्चिंग हे एका अर्थानं पाच जागतिक विद्यापीठांच्या बरोबर टायअप करून माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी केलेलं आपण पाहतोय. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये अडीचशे हेक्टर एरियामध्ये ही एज्यू सिटी उभं राहणार आहे. त्याच्या शेजारी त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचे वेगवेगळ्या स्पेशलाइज फील्ड्स हे त्या ठिकाणी उभे राहणार आहे. आणि जे कोणी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींच्या मुलाखती अलीकडे ऐकत असतील की विमानतळ विमानतळाच्यामुळे प्रभावित होणारं क्षेत्र या क्षेत्राला आता new airport influential notified area NAINA या नावानं ओळखलं जात आहे. आणि मुंबई, नवी मुंबई यापेक्षा प्लॅन आणि ॲडव्हान्स असं शहर हे नैनाच्या माध्यमातून उभं करावं. आपण पाहतोय मुंबई महानगर क्षेत्र असं ज्याचं वर्णन करू याच्यामध्ये अनेक महापालिका आहे, त्या म्हणजे पनवेल सगळ्यात नवी महापालिका आहे. पण या सगळ्या महापालिकांमध्ये जी बजबजपुरी काही वेळेला आपल्याला पाहायला मिळते नियोजनाचा त्या काळात असलेल्या अभावामुळं, त्याच्यावर मात करण्यासाठी नियोजनबद्ध शहर ही नैनाच्या माध्यमातून वेगवेगळ्या टाउन प्लॅनिंग स्कीमच्या माध्यमातून उभी राहत आहेत. आता त्याच्या अंमलबजावणी संदर्भामध्ये या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं काही संघर्ष असेल तो आम्ही करतोय की जेणेकरून प्रकल्प ज्यांच्या जमिनीत येतोय त्यांच्यावरही अन्याय होणार नाही आणि या परिसरामध्ये चांगल्या पद्धतीनं नवजीवनमान आपल्याला अनुभवायला मिळावं असा सुवर्ण मध्य साधण्याचं काम देखील माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांच्या नेतृत्वाखाली आपण सगळेजण पाहतो आहोत. या बरोबरीनं ज्याचा माननीय देवेंद्रजी सातत्यानं उल्लेख करतायत ते म्हणजे तिसरी मुंबई, म्हणजे पनवेल पासून ते आता आपण खारपाडा ब्रिज पर्यंतचा एरिया म्हटला तर याच्यामध्ये ही नवी तिसरी मुंबई या परिसरात उभा राहणार असं देवेंद्रजी अनेक मुलाखतीतून उल्लेख करतायत. आणि त्यामुळे हे जे ट्रान्झिशन आहे याचे आपण सगळेजण एका अर्थानं साक्षीदार होतोय. मग दिल्लीपासून मुंबईला जोडणारा हा जो एक्सप्रेस हायवे बनतोय हा आता जे एन पी टी पर्यंत कनेक्ट कनेक्ट केला जाणार आहे. विमानतळाला जोडणारे कोस्टल रोड हे आता सिडकोच्या माध्यमातून बनवले जात आहे आणि यामुळे समृद्धी महामार्ग त्या दिल्ली मुंबई महामार्गाला आणि जे एन पी टीला आपल्या मोरबेच्या टनेलच्या माध्यमातून जोडला जाणार आहे. पनवेलचं रेल्वे स्टेशन नव्यानं घडतंय, पनवेल कर्जत रेल्वे होते आहे, डेडिकेटेड फ्लाईट कॉरिडॉर बनते आहे की ज्यामुळे रेल्वेवरचं जे प्रवासी रेल्वेवरती जो ताण येतोय या सर्व मालगाड्यांचा हाही दूर होणार आहे. कितीतरी स्थित्यंतर अगदी आपल्या अवतीभोवती होत आहे आणि म्हणून मी मगाशी म्हणालो की देशामध्ये जे ट्रान्झिशन होत आहे त्याच्यातलं सगळ्यात जास्त आणि सगळ्यात वेगवान असं ट्रान्झिशन आपल्या परिसरामध्ये होत आहे आणि त्यामुळे या सगळ्याला कारणीभूत असलेले, या सगळ्याचे प्रेरणास्थान आणि या सगळ्याचे नियोजन करते माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली होत असलेलं काम, मला खात्री आहे की आपल्या सगळ्यांना याचा अभिमान वाटत असणार.
मेक इन इंडियाच्या माध्यमातून आदरणीय पर्रिकरांच्या नेतृत्वामध्ये त्यावेळच्या काळामध्ये जी एफ डी ए आपण त्यावेळेला काळात सुरू केल्या आणि आपण स्वतः जी शस्त्रास्त्र तयार केली आणि त्या शस्त्रांच्या माऱ्यामुळे आपण जे जेरीस आणलं पाकिस्तानला, याचा सर्वाचा परिणाम काय झाला हा आपण समजून घ्या. जेवढे आपले पैसे खर्च झाले असतील जेवढे आपले पैसे खर्च झाले असतील त्याच्या अनेक पटीने आपल्याला अनेक देशामधून ऑर्डर्स या त्या पूर्णच्या पूर्ण परिस्थितीमध्ये यायला सुरुवात झाली. त्याचा अर्थ या अपॉर्च्युनिटी, या युद्धाची जी जन्य परिस्थिती होती त्याचा सुद्धा एक देशाला एक वेगळ्या पद्धतीचा फायदा करून देण्याचं काम, वेगवेगळ्या ऑर्डर्स मिळवण्याचं काम हे सुद्धा आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वातल्या सरकारने झालं. त्यामुळे ही गोष्ट ही आपण लक्षात घेतली.
हे अकरा वर्ष जे आहे, या अकरा वर्ष याला बेमिसाल म्हटलं पाहिजे. तुमच्या आमच्या जीवनामध्ये असा पंतप्रधान मिळाल्यामुळे आपण आपली पुढची पिढी, या पुढच्या पिढीचं जे भविष्य उज्ज्वल करण्याचं काम, एक दिशा देण्याचं काम हे आदरणीय पंतप्रधान करतायत. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत आपल्याला आपला देश हा कोणत्या ठिकाणी असला पाहिजे त्याचं नियोजन त्याचं नियोजन करत असताना महाराष्ट्र सुद्धा एकता दोन हजार सत्तावीसच्या अगोदर तीन ट्रिलियन पर्यंत पोहोचला पाहिजे, तीन ट्रिलियन इकॉनॉमी झाली पाहिजे. आणि म्हणून त्या प्रत्येक क्षेत्रामधील प्रत्येक राज्य, त्या प्रत्येक राज्याला एक वेगळा प्लान, प्रत्येक राज्याला एक वेगळा प्लान देण्याचं काम आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वातलं सरकार करत आहे. त्यामुळे दोन हजार सत्तेचाळीस हे दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत तुम्हाला मला सर्वांना स्वातंत्र्याला जवळजवळ शंभर वर्ष पूर्ण होणार आहे आणि शंभर वर्ष पूर्ण झाल्यानंतर एक बलशाली भारत जो आहे त्याच्या निर्माणासाठी जे जे आवश्यक आहे त्याच्या रचना कशा करता येऊ शकतील या सगळ्या गोष्टीचं नियोजन हे हे गेल्या अकरा वर्षामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वातलं सरकार करत आहे.
जे आपल्याला आता सांगितलं, बदलता भारत, बदलता महाराष्ट्र, बदलतं पनवेल आणि परिसर सर्व, तर ह्या दृष्टीने खरंच आपले अनुभव चांगले आहेत. त्रास नाही, कष्ट नाही, काही गोष्टी व्हायच्या आहेत त्या शंभर टक्के आम्हालाही मान्य आहे, पण फरक मात्र जो आहे ना तो फरक अतिशय मोठा आहे. मनामध्ये आपला विश्वास निर्माण झालेला आहे की नाही, आपल्या देशाला चालणारा, पुढे नेणारा कोणतरी आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली ही मंडळी सगळी आपली काम करत असतात. मला बदली खेळून बोलवला होता प्रशांत ठाकूर बाहेर जाणार होता, तेव्हा माझं शेठ प्रशांत जरा घाई जाणार आहेत तर तुम्ही या. म्हटलं ठीक आहे. प्रशांत आला, त्यांनी भाषण केलं भाषण केलं आणि ही सगळी भाषणं चांगली आहेत. आता तुमचं काम आहे, जी विनंती तुम्हाला केलेली आहे, जी तुम्हाला केलेलं आहे की चांगलेच अनुभव आहेत आम्हाला माहिती आहे, काही राहिलं असेल थोडंसं तर ते करण्याकरता तुम्ही आम्हाला सूचना द्यायची आहे. चव्हाण साहेब मगाशी प्रशांत ठाकूरांनी सांगितलं की इतके जवळचे घरगुती संबंधामध्ये वागतात, आपण हक्कानं जाऊन चव्हाण साहेबांना सांगावं की साहेब हे असं असं आहे, तर ते उपदेश करणार नाही, सरळ मुद्दे हात घालतात, कुठं अडकले काम ते बघतात. म्हणजे अशा प्रकारचं चव्हाण साहेब आहे.
अगदी लहान सहान कामामध्ये मोदी साहेब प्रत्येक गोष्टीमध्ये योजना आखतात आणि त्या कार्यान्वित करतात. आणि चव्हाण साहेबांनी सांगितल्याप्रमाणे की दिवसभर जरी आपण बोलत बसलो, सांगत बसलो तरी त्या योजना संपणार नाही, पण बारीक बारीक गोष्टी सुद्धा त्यांनी आपल्याकरता नक्कीच देशवासियांच्या करता या पुढे चालवलेल्या आहेत. त्यात आपण योग्य रीतीनं सहभाग घेणं गरजेचं आहे. मगाशी सांगितलं की आता लहान मुलं वडील सांगायला लागले, ते कागदात तुकडं टाकू नका, त्या तुमच्या कचरा कुंडीमध्ये टाका म्हणून. आता ह्या प्रकारच्या सूचना विविध प्रकारे, डायरेक्ट काय प्रतिबंध बोलतो अशातला भाग नाही, पण स्कूलमध्ये जे असेल किंवा बाकी ठिकाणी जिथे सार्वजनिक ठिकाणी असतील तर या गोष्टी यायला लागल्यात. आणि म्हणून नक्कीच माननीय प्रधानमंत्रीच्या मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्याला जे मिळतंय त्याच्यामध्ये आणखी काय काय तुम्हाला वाटतंय ते करण्याकरता या सूचना आहे. मला वाटते आपण सर्वांनी कागद घेतले असतील, लिहिले असतील, त्या टाकावं. साहेब तुम्ही आलात, चांगलं भाषण केलं त्याबद्दल आम्हाला ताई नाही बोलल्या, पण ताईंचं भाषण मी अनेक ऐकलेले आहे, फार चांगले भाषण करतात त्या आणि बोलतात. म्हणजे भाषण नुसतं नाही, भाषणापुरती भाषणं नाही पाहिजे, आपुलकीचं आणि साधारणतः त्याच्यातून आपल्याला काहीतरी मिळणार असं पाहिजे आहे. तर अशा पद्धतीनं हे इथे सर्व आलात त्याबद्दल धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.